कडलगे बुद्रुकमध्ये गटारीच्या मागणीसाठी रास्ता रोको. आमदार शिवाजीराव पाटील व विभागीय अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. 2 महिन्यात निधी मंजुरीचे ठोस आश्वासन.
चंदगड तालुक्यातील कडलगे बुद्रुक इथं गटारीच्या मागणीसाठी सोमवारी सकाळी ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केलं. डोंगरवाडी फाटा ते कोवाड मार्गाचं काम सुरू असताना गावात गटारीचं काम वगळण्यात आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले होते. यामुळे पावसाळ्यात साचणारं पाणी गावात शिरून घरांना आणि शेतांना धोका निर्माण होणार असल्याची ग्रामस्थांची भूमिका होती. या पार्श्वभूमीवर आमदार शिवाजीराव पाटील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दुपारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी 2 महिन्यांच्या आत गटारीसाठी निधी मंजूर करून रस्त्याच्या दुतर्फा सांडपाण्याचा निचरा करण्याची खात्री दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागं घेतलं. या आंदोलनात सरपंच परशुराम पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील, अशोक पाटील, धोंडीबा कांबळे, भीमा बुवा, रमेश पाटील, प्रकाश पाटील, रवळू पाटील, लक्ष्मण बुवा यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आंदोलनात ठामपणे भूमिका मांडल्यामुळे प्रशासनाला पुढाकार घ्यावा लागला आणि तोडगा निघाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.